सुंदर चारोळ्या. महाराष्ट्राची दिव्य ज्योती, ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची जयंती. सावित्री फक्त तुझ्यामुळेच मिळाले महिलांना ज्ञान, आज जगती होत आहे महिलांचा सन्मान. धन्य तू सावित्री, धन्य तुझा त्याग, तुझ्या वेदनेची आज बहरली बाग. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविली ज्ञानाची ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री. सावित्री तू सोसलेस दगड आणि धोंडे, रोवलेस शिक्षणाचे झेंडे. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. तुझ्या संघर्षाचा दीप वाट आम्हा दाखवतो, सावित्री तुझ्यामुळे समाज नवा घडतो. जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीचा घेऊनी वसा गाठू ते उंच शिखरे, परंपरेचा पिंजरा तोडून मुक्त झाली पाखरे. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतिज्योती सावित्री माऊली. सावित्रीबाई तुम्हीच खऱ्या स्त्री शिक्षणाच्या कैवारी, तुमच्यामुळेच शिकत आहे आज प्रत्येक नारी. तू क्रांतिज्योती अन खरी धैर्याची मूर्ती, तुझ्या ऋणातून कशी होऊ उतराई. झेलुनिया अंगावरती शेणा मातीची घाण, दिले विद्येचे ज्ञान लेकी कराया सज्ञान. सोसुनी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गाताना. चुली लाटण्याचे पांग आज फिटले, तुझ्या रोपट्याचे वटवृक्ष झाले. ठोकरले तू परंपरेला, तोडले ते बंध जुने, आज यशाच्या शिखरावर बांधती ती तोरणे. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले, स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.